नमस्कार. आज दिनांक 27/8/2024, वार मंगळवार. KD. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांच्या बागेमधून जाऊन सद्यस्थिती जाणून आपल्यापर्यंत द्यावी या भूमिकेतनं मी आज किरणराव जाधवांच्या बागेमध्ये माळशिरस तालुक्यामधून ही सद्यस्थितीची व्हिडिओ बनवतोय. खरं तर ही जी सगळी मंडळी थांबलेली आहेत त्यांच्याबरोबर हे त्यांचे सहकारी शेतकरी आहेत, परंतु सगळ्यांच्या मनामध्ये आहे भीती आहे की बाजार उतरतील का, किंवा बाजार उतरायच्या हिशोबाने गुजरातचे माल चालू झालेत, गुजरातचे माल महाराष्ट्रात आलेत आणि त्याच्यामुळे रेट डाऊन झालेत. हे त्यांनी आजची सद्यस्थिती आम्हाला सांगितली. मी सांगू इच्छितो की ज्या भागात गुजरातमध्ये माल आहेत त्या मालाचे आपल्यावरती काही परिणाम होणार नाही. बऱ्यापैकी आतमधून बॉईल होण्याचे प्रमाण त्या साईडच्या मालाचे असतं आणि एक महिन्याचा सीझन असतो. त्यानंतर कर्नाटकचे माल हे बाजारात येतात, पण कर्नाटकलाही यावर्षी माल कमी आहे असे रिपोर्ट आहेत. आणि महाराष्ट्रातला रिपोर्ट सगळ्यांना माहिती आहे, कारण आपल्या दुष्काळ होता आणि दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये 10 एकरावाल्यांनी 4 एकर पकडलेलं आहे आणि जे पकडले त्याला 43% झालेला आहे आणि त्याच्यावर सततचा पाऊस आणि टिपका आलेला आहे. आणि या सगळ्या भयंकर ह्या सगळ्या घडामोडीमध्ये कुठलाही रेट पडण्याची मनामध्ये जर शंका येत असेल तर मी छाती टोकपणे सांगतो की आत्ता 4 दिवस पाऊस होता त्याच्यातच बाजार ढासळायला पाहिजे होते, पण ओल्या मालात सुद्धा बाजार ढासळलेले नाही आहेत. आजही पुणे मार्केटला 215 रुपये किलोचा ॲव्हरेज पडलेला आहे आणि 215 रुपये किलोचा ॲव्हरेज पडत असताना जागेवर आजही सौदे 180, 190, 200, 210, 220 रुपयांनी सौदा होतोय. 300 ग्रॅमच्या पुढचा एक सौदा 250 रुपयाच्या पुढं मागणी झाली होती, पण त्यांनी 300 रुपये किलोचा रेट बोलला. परंतु हे सगळ्या घडामोडी हे तुमच्यापर्यंत मी ह्यासाठीच बोलतोय की जागेवरची परिस्थिती कुठेही कमी रेटची होऊ नये आणि उद्या तुम्ही जागेवरचे रेट कमी केले तर मार्केट सुद्धा ढासळतील. त्यामुळं मार्केट जर चांगले आहेत तर तुम्ही सुद्धा टाईट शेती जागेवर सौदे करा. आणि ज्यावेळेस सौदे करताना जर कोण म्हणत असेल, आता पाठीमागं हवा सुटली बांगलादेशमुळं प्रॉब्लेम आला, बांगलादेशचा काही प्रॉब्लेम झाला नाही. त्यानंतर आला पावसामुळं बाजार ढासळले, पावसामुळेही बाजार ढासळलेले नाहीत. आता आलाय पॅटर्न गुजरातमुळं बाजार ढासळले. मी सांगू इच्छितो दिवाळीपर्यंत बाजार ढासळणार नाहीयेत आणि जर ढासळले तर ते पावसानेच ढासळतील, कारण महाराष्ट्रामधल्या मालाला ऑल इंडियामध्ये मागणी आहे. जो गुजरातमधला माल असेल किंवा राजस्थानमधला माल असेल, आपल्या मालाला टसल देऊ शकत नाही, कारण आपल्या मालाची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी ही ऑल इंडियात कुठंच घडू शकत नाही. कर्नाटकच्या काही भागात आपल्या महाराष्ट्रासारखा माल आहे, निश्चित आहे, परंतु त्याचा परिणाम आपल्यावरती उत्तर भारतात जाणाऱ्या मालावर होत नाही, तो साऊथला जातो आणि त्यांनाच माल कमी पडतो. म्हणून आजच्या सद्यस्थितीमध्ये मी एकच सांगेल, शेतकऱ्यांची जी भयभीत अवस्था पाहता जो रेट ढासळलाय असं आपण जर म्हणत असाल तर आत्ता आपण जे गणपतीसाठी माल लागणार आहे ते 2-3 दिवसापासून तोडणी करा आणि 3-4 दिवसा तारखेपर्यंत माल ते बाजारात येऊ द्या. त्यानंतर गणपतीच्या तोंडावरती म्हणजे 7 तारखेला गणपती बसणार आहेत, 7 तारखेला माल आणू नका, 6ला आणू नका, 5 पर्यंत लोकलचं ग्राहक चालेल आणि 4 पर्यंत बाहेरचं ग्राहक चालेल. त्यामुळं 28-29 तारखेच्या पुढं आज किती माल येऊ द्या, क्लायमेट क्लिअर असेल, रेट वाढते राहणार आहेत, रेट घटणार नाहीत, हेही मी नमूद सांगतो. कारण मी आज बांधावरती जातोय, शेतकऱ्यांची अवस्था पाहतोय, सगळ्यांनाच माल आहे अशी परिस्थिती नाही. ज्यांना आहे माल ते खूप भाग्यवान आहेत, खूप नशिबान आहेत, पण भाग्यवान आणि नशिबान होण्यापेक्षा त्यांनी आज मेहनत केली म्हणून त्यांच्याकडे माल आहे, नाही तर भाग्याने आणि नशिबाने डाळिंब येत नाही, हेही सांगतो.
येत नाही. बरोबर.
त्यामुळं कष्टाशिवाय इथं अक्षरशः बिबट्याचे हल्ले होत आहेत वेगवेगळ्या भागामध्ये, चोरट्याचे हल्ले होत आहेत, अगदी चोऱ्या होत आहेत म्हणून माळ्यावरती राखण करतात.
कष्टाशिवाय कष्टाशिवाय येत नाही डाळ. बिबट्याचे, चोरट्यांचे, विचुकाट्याचे, विचुकाट आहे.
अगदी पलीकडे जर बघितलं माळा आहे तिथं राखण होते आणि विशू काट्याचे एवढी हालत परिस्थितीमध्ये तुम्ही हे करताय. त्यामुळे आज कॅमेरे लागलेले आहेत आणि अशा बागेमधून मी सद्यस्थिती बनवताना मलाही आनंद होतोय की आपल्यापर्यंत चांगला संदेश जावा. आपण घाबरू नका, माल विरळते ठेवा, बरोबर.
घाबरू नका आणि
तर आजची ही सद्यस्थिती मी सांगू इच्छितो, नवीन नवीन प्रयोग करा.
नवीन प्रयोग करा. हा.
आणि आज हे ज्याला क्षेत्र कमी आहे, मी आज ह्या बागेमध्ये आवर्जून ह्यासाठी आलो की माझ्या वडिलाकडे 1 एकर क्षेत्र होतं. आज आम्ही क्षेत्र घेतले असतील पण सगळ्यांना क्षेत्र घेणं शक्य नाही, तरी 1 एकरात 4 एकराचं उत्पादन तयार करा, 1 एकरात 4 एकराचं उत्पादन तयार करा.
हा.
आणि ज्यांना कुणाला अगदी बाग पाहिजे असेल तर त्यांनी माळशिरस तालुक्यामध्ये किरणराव जाधवांच्या बागेमध्ये या. आणि ह्या बागेचं एक वैशिष्ट्य आहे की एकही फळ खराब नाही, झाड एकही खराब नाही आणि क्वालिटी आहे आणि मेहनतीने त्या सगळ्या सिस्टीमनी त्यांनी चांगला माल पिकवलेला आहे. त्यामुळे सद्यस्थितीत एकच सांगेल, उद्या ज्याला शेती कमी असेल त्यांनी कमी क्षेत्रामध्ये जास्त पिकवा आणि गडबडून जाऊ नका. बाजार वाढते राहणार आहेत, बाजार गणपती उठल्यावर पण वाढणार आहेत, नुसते गणपतीपर्यंत नाही वाढणार तर गणपती उठल्यावर पण वाढणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहेच असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद.